नमस्कार मित्रांनो, आजकाल सर्वच कोणी ना कोणी मित्र असून सर्वांकडे गाड्या आहेत. पण मित्रांनो, तुम्ही जर इलेक्ट्रिक स्कूटर खरेदी करण्याचा विचार विचारात आहात तर तुम्हाला यावर ऐंशीपर्यंत सबसिडी मिळत आहे. आणि ही कोणती योजना आहे हे देखील आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, पेट्रोल आणि डिझेलच्या दरांमध्ये दररोज वाढ होत असल्यामुळे इलेक्ट्रिक वाहनांची क्रेज तितकीच वाढलेली आहे. तसेच खरेदीसुद्धा आवडली सुद्धा आवडली असून अशाच केंद्र सरकार तसेच राज्य सरकारच्या अंतर्गत इलेक्ट्रिक वाहनांवर भर भरघोस सबसिडी दिली जात आहे. अशा प्रकारे कर्नाटक, केरळ, राजस्थान, उत्तर प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र आणि इतर बऱ्याचशा राज्यांमध्ये इलेक्ट्रिक वाहन खरेदी वेगवेगळ्या प्रकारच्या सबसिड्या दिल्या जात आहेत. इलेक्ट्रिक वाहन सबसिडी योजनेचे प्रमुख कारण बघूया. मित्रांनो, इलेक्ट्रिक स्कूटर सबसिडी योजनेचे कारण असे आहे की वाढत्या प्रदूषणावर व्यवस्थितरित्या नियंत्रण ठेवायचे असेल तर महाराष्ट्र सरकारच्या अंतर्गत पंचवीस जुलै दोन हजार एकवीसपासून इलेक्ट्रिक वाहन धोरण सुरू केले आहे. आणि याद्वारे काय होणार आहे तर वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण करता येणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक वाहन तुम्हाला खरेदी करायची असेल तर सरकारच्या अंतर्गत या वाहनांवर चांगल्या प्रकारची सबसिडी मिळत आहे. इलेक्ट्रिक वाहनाच्या वापराला वापरायला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी तसेच कार्बन उत्सर्ज उत्सर्जन कमी व्हावे आणि यासाठी हवेतील गुणवत्ता चांगल्या प्रकारे सुधारे सुधारावीत तसेच इंधनाची बचत करण्यासाठी ही शासनाने योजना राबवलेली आहे. इलेक्ट्रिक वाहन धोरणाप्रमाणे एक मार्च दोन हजार बावीसपासून आपण जर लक्ष दिले तर शासकीय नियम तसेच शासकीय संस्था आणि सा स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या अंतर्गत खरेदी करण्यात आलेली जी वाहने आहेत, बॅटरी इलेक्ट्रिक वाहने, ही वाहने अस असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तेवीस मार्च दोन हजार तेवीस या दिवशी निघालेल्या शासन निर्णयाप्रमाणेच संपूर्ण राज्यामध्ये इलेक्ट्रिक वाहन धोरण या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. तसेच इलेक्ट्रिक वाहनाच्या खरेदीला चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळ मिळावी यासाठी या शासन निर्णयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल करण्याची करण्याची पाहायला मिळालेली आहे. अशा प्रकारे खरेदी करा इलेक्ट्रिक वाहन. तर बघूया कशा प्रकारे तुम्ही इलेक्ट्रिक वाहन खरेदी करू शकता. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा इलेक्ट्रिक स्कूटर किंवा कुठलेही इलेक्ट्रॉनिक वाहन खरेदी करायचे असेल तर अशा वेळी तुमच्याकडे सर्व प्रकारचे कागदपत्र उपलब्ध असणे आवश्यक आहे आणि ज्या ठिकाणाहून आपल्याला इलेक्ट्रिक वाहन घ्यायचे आहे त्या ठिकाणी ही सगळी आवश्यक डॉक्युमेंट्स सादर करणे आवश्यक असणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा इलेक्ट्रिक वाहन सबसिडी वरती घ्यायचे असेल आणि याविषयी अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये गव्हर्मेंटची लिंक दिलेली आहे, त्या लिंक संकेतस्थळावर जाऊन तुम्ही भेट द्या आणि संपूर्ण माहिती त्या वेबसाईटवर आहे, ती चेक करा. धन्यवाद आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.